महाराष्ट्र राज्य सहसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण व प्रशिक्षणार्थी उपसल्लागार वरिष्ठ प्रादेशिक कार्यालय. मी इथं वरती जाऊन, गावित साहेब नाही आहे, ते कुठे बाहेर आहे. मी त्यांचा नंबर घेतला आहे आणि त्यांच्याकडे माझी तक्रार आहे. 27/8/2024 रोजी निफाड आयटीआय येथे झालेल्या मुलाखतींमध्ये गैरप्रकार झालेबाबत. जर तुम्हाला तिथंच कार्यरत असलेलेच जर नियुक्त करायचे होते, तर मग तुम्ही पेपरला जाहिरात का दिली? कशाला शासनाचा पैसा वाया घालवला? कशाला मग लोकांना मुलाखतीसाठी बोलवलं? मग मुलाखतीसाठी जर तुम्ही लोकांना बोलवलं आहे, तर मग त्यांच्या मुलाखती का घेतल्या नाही? आणि तिथं जे इतर उमेदवार आले होते मुलाखतीसाठी, त्यांनी लेखी तक्रार अर्ज येथील कार्यालयाला दिला आणि मलाही दिला, भूमिपुत्र फाउंडेशनला. मी BG Jadhav जे आहेत त्यांना अनेक वेळा येऊन भेटलो, ते करतो करतो म्हटले आणि आले नाही. आता बघा, इथं टपालाच्या इथं मी 15-20 मिनटं झाले उभा आहे, इथं कोणी हजर नाही आहे. हे बघा, तुम्हाला बघा, इथं कोणी नाही आणि आता 11:30 वाजले. बघा, इथं कोणी नाही. आता किती वेळ इथं उभं राहायचं? ते चहा पिण्यासाठी गेले. तर मी ह्या गावित साहेबांना माझी एक विनंती आहे की यांचा टायमिंग एक नाही आहे का? चहा पिण्याचा एक टायमिंग, चहा नाश्त्याचा, जेवणाचा, असं काहीतरी टायमिंग असेल ना? मग असं असताना हे वेळेवर नाही आहे. आता बघा, मला अर्जंट जायचं आहे आणि आता इथं टपाल घ्यायला कोणीच नाही आहे. एकदम भयानक, अवघड. साहेब, टपाल दुसरं कोणाला तरी घ्यायला सांगा ना, कोणीच नाही तिथं. आणि यांना चहा पिण्यासाठी असा वेगळा ठराविक वेळ नाही आहे का? हां, बरं, तुमच्याकडनं इकडे कोण आहे दुसरं? सर, कोणाला तरी टपाल घ्यायला सांगा ना माझं. हां, कुठे? हां, घ्या ना माझं टपाल. आता मी कधीच उभा आहे, ते टपालच कोणी नाही तिथे घ्यायला. माझा गावित साहेबांकडे तक्रार अर्ज आहे माझा. ITI Niphad जो आहे, तिथं जो 27/8/2024ला जी मुलाखती झाल्या आणि तिथं सांगितलं की 28 उमेदवार मुलाखतीसाठी आले आणि तिथं 27च होते. जो श्री भालेराव ज्याची नियुक्ती केली, तो त्या दिवशी तासिका तत्वावर आहे, तुमच्या ITIलाच आहे तिथं, तो इलेक्शन ड्युटीला होता 10व्या मैलावर. मग एक माणूस एका वेळेस दोन ठिकाणी कसा राहील? त्याची मुलाखत दिली कधी? त्याची नियुक्ती झाली कधी? परत तिथं जो अजून एक आहे बघा, शिंदे, तो वीज तंत्रासाठी त्याला नियुक्त केले सर. आणि मग त्याला त्या विभागाचा अनुभवच नाही आहे. आणि जे पात्र आणि शिक्षण त्यांचं झालेलं आहे त्यांना डावललं आहे.
ठीक आहे ना, आपण चर्चा करू साहेबांशी.
सर ऐका ना, मी 4 वेळा येऊन BG Jadhav यांना भेटलो, ते म्हणे करतो करतो, काहीच केलं नाही.
बर.
आणि त्या मुलाखतकारांनी तक्रार एक तुमच्या कार्यालयाला दिली आणि एक माझ्या भूमिपुत्र फाउंडेशनला पण दिली. तर माझं महाराष्ट्रभर काम आहे साहेब, मी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढतोय आणि इथं सरळ सरळ भरतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आणि आज त्या स्वस्तिक बेरोजगारांची संस्था तिला पत्र दिले त्यांनी, काय त्यांची नियुक्ती करा म्हणून.
आणि पण निवडच बेकायदेशीर झाली. उद्या त्या मुलांना परत तिथं वीजतंत्री जे शिक्षण आहे त्यासाठी प्रात्यक्षिकासाठी तिथं जे मिक्सर पाहिजे, फ्रीज पाहिजे, वॉशिंग मशीन पाहिजे, त्या ITIला उपलब्धच नाही आहे. मग ते शिक्षण घेणार कसं ते मुलं? मग सगळं एकदम बोगस कारभार आहे साहेब. तर याची दखल घेऊन आणि आज जे नियुक्ती पत्र दिलं जाणार आहे ते नियुक्तीपत्र थांबवा, आणि कारण नाही तर त्या प्रशिक्षणार्थींचं कधी न भरून येणारं नुकसान होणार आहे. कालही मी BJ Jadhav यांना फोन केला होता, ते म्हटले की मी करतो म्हणे, बघतो म्हणे. अरे आज मी सप्टेंबरमध्येच येऊन भेटलो होतो, दिलं त्यांनी, पाणी दिलं आहे, पाणी नको मला, पण ते सप्टेंबर महिन्यात पण येऊन भेटलो, त्यांनी त्याच्यावर ॲक्शन घ्यायची. आणि त्या मॅडमनी काय आता गुण पाठवले, कोण कोण होतं ज्यांनी तक्रार दिली त्यांचे गुण पाठवले. अरे पण ते गुण तुम्ही ठरवले कसे? त्यांची मुलाखतच घेतली नाही. आणि एकाही उमेदवाराचं त्यांच्याकडे, त्या ITIकडे, त्या मॅडमकडे ते पेपर शैक्षणिक पात्रतेचे असू द्या नाही तर अनुभवाचे उपलब्ध नाही. मग जर यांना तिथं कार्यरत असलेच परत नियुक्त करायचे होते तुमच्या वशिल्याचे, तर मग तुम्ही पेपरला जाहिरात दिली कशाला? कशाला ते ढोंग केलं? म्हणजे जाहिरात देऊन मुलाखतीला बोलवले, मुलाखतीच घेतल्या नाही. किती भयानक प्रकार ह्या. आणि असे माणसं नियुक्त केले का त्यांना त्या शिक्षणातलं, त्या क्षेत्रातलं काही नॉलेजच नाही. वीजतंत्री त्याचं त्याला अनुभवच नाही, मग तो काय आमच्या मुलांना, विद्यार्थ्यांना शिकवणार आहे? हां. आणि साहेब परत सकाळी 11 वाजेला तिथं येतात सगळे ITIला, निफाड ITIला, आणि त्यांची ड्युटी किती वाजेला आहे? 10 वाजेला आहे. ते ते थंब वगैरे कुठं घरूनच करतात, काय करतात, त्याची पण चौकशी झाली पाहिजे. तिथले CCTV footage बघा तुम्ही. हां.
आलं ना, हे देऊन टाका मॅडम.
हा दा बघा, आता अर्ध्या तासानंतर तिथे वाट बघून आता ते टपाल विभागाचे आलेत. बघा, मला हे घ्या टपाल. मी आता इथं अर्धा तास झाला मॅडम उभा आहे इथे.
अर्धा तास?
हो.
मी तर आता 5 मिनिटापूर्वी चहा प्यायला.
अहो इथे आहे का हे पण माझ्यासमोरच उभे आहे ना, हे पण इथं उभे आहेत ना. तुम्ही काय म्हणून आहात इथे ताई? तुम्ही काय म्हणून आहात इथं ताई?
लिपिक कनिष्ठ लिपिक.
नाही, I card नाही गळ्यात, I card गळ्यात अडकवत नाही. I card का बरं गळ्यात नाही अडकवते तुम्ही? नियम आहे ना I card गळ्यामध्ये पाहिजे म्हणून.
I card नाही आहे तुमच्याकडे?
आहे ना.
मग गळ्यात नाही अडकवलं? I card कुठे? कपाटात? I card नाही आहे? हा, गळ्यात घालून घ्या ना, ते आम्हाला कळेल ना. तुम्ही कुठे बाहेर आम्हाला दिसले की कर्मचारी आहे, कोण आहे की नागरिक आहे, कामासाठी आले, आम्हाला काही कळत नाही ना. I card घ्या ना घालून घालून घ्या ना, घालून घ्या. I card तर घाला, मी निघतो लगेच. I card घ्या ना घालून ताई. हा, शूटिंग करा तुम्ही, करा शूटिंग, काय अडचण नाही. फक्त I card गळ्यात घालून घ्या, एवढीच माझी विनंती आहे. हां, मी Vinod Nathe, Bhumiputra foundation. Photo काढा, शूटिंग काढा, काहीच अडचण नाही ताई. हां, मी शूटिंग करा, मी बोलतो ना. मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशन, इथे अर्ज द्यायला आलो आहे गावित साहेबांना. धन्यवाद ताई. असंच प्रत्येक कार्यालयामध्ये गेल्यानंतर प्रत्येक अधिकाऱ्याच्या गळ्यामध्ये I card दिसलं पाहिजे. बघा, या दादांच्या गळ्यामध्ये आहे. हे असं I card दिसलं म्हणजे नागरिकांना सोपं जातं, इथे कोण कोणत्या पदावर आहे, काय काम करतं आहे. हां, चला, धन्यवाद. जय किसान, जय जवान, जय भूमिपुत्र.